बघू कुठं बसलाय, बघू बघू. अगं बाई, अगं बाई, कुठं बसले बाळ? <laughs> झाकून ठेवा, झाकून ठेवा, झाकून ठेवा पिलूला. आत्ता आत्ता.
गाडी आहे, गाडी गाडी.
बाबू, शिवान्या, ए शिवान्या, काय घेतलं बाबू तू हातात? खाऊ घेतलाय तू? ए बिल्या. झोप आली बाळाला माझ्या, झोप आली. झोपा, काय काय करा. हो, <laughs> सेम आहे.
सेम, काहीच फरक नाही. एका बाजूला ठेव आता. ते आहे त्यांना दे, मला दे. तो कोपऱ्यात निदान तो तिथं पाठीमागं.
बघू कुठं बसलाय, बघू बघू. अगं बाई, अगं बाई, कुठं बसले बाळ? <laughs> झाकून ठेवा, झाकून ठेवा, झाकून ठेवा पिलूला. आत्ता आत्ता.
गाडी आहे, गाडी गाडी.
ए नो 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 नो, छी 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 छी, आ छी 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 छी. बाबा. <laughs> शिवाज्ञा, बघू बघू बघू. ओय, झाकून घेते बघ कशी. ती कुठे आहे स्नोवी? ऊ. <laughs> तुम्ही जो हा पसारा बघता ना, हे माझं न संपणारं काम आहे. तरी बघा, मी आता इथे हे बॉक्स आवरून ठेवलेले आहेत आणि हे कपडा वगैरे भरून ठेवलेला आहे. आता हे बाकीचं सगळं स्वच्छ करून घेते. म्हणजे जे माझं हे ज्वेलरीचं आणि म्हणजे फेटाधोतरसाठी लागणारा जे कपडा आहे ते आणि जे माझं बाकीचं साहित्य आहे ना, तर ते सगळं आवरून होईल. <laughs> वेळच नाही आहे, त्याच्यामुळे आज वेळ मिळाला तर चला म्हटलं करून घ्यावं. ही नवीन स्टेपल मशीन मी आणलेली आहे, कारण ती त्या दिवशी चालत नव्हती आणि अचानकच आपल्याला मग काम तर आपलं पेंडिंग होतं आणि थांबावं लागत होतं, म्हणून मग मी लगेच आणलेली. तर आपली पहिली जी होती जुनी ती चालू झाली, त्याच्यामुळे मग ही एक्सपेअरला ठेवून दिलेली आहे. तर चला आता हे पटपट आवरते आणि मग बोलूयात, कारण माझ्याकडे वेळच नाही आहे बोलायलासुद्धा. <laughs> कारण काम काही संपत नाही, काम हे चालूच असतं. तर चला पटपट आवरते. फायनली डन, सगळं आवरून झालेलं आहे पसारा आणि पूर्ण रूम सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि हे सगळं भरून ठेवलेलं आहे आणि सगळं आता मोकळं झालेलं आहे. आज माझं हे काम झालं आहे आणि आता अजून बाकीचं बरंचसं बाकी आहे, तर ते नंतर. आता हे जे आहे ज्वेलरीचं, ते ज्वेलरीचं बॉक्स मी म्हणजे वेगळा करते, प्लास्टिक आणि लेसचा वेगळा करते, कपडा वेगळा करते. तर ज्वेलरी मला पुन्हा देवीच्या वेळेस लागते, त्याच्यामुळे मग ते बॉक्स मला वरच ठेवावं लागतं. आणि जे आपलं मशीन वगैरे आहे, ग्लूगन वगैरे, स्टेपल मशीन वगैरे आहे, ती वेगळ्या बॉक्समध्ये भरते. म्हणजे ते बॉक्स जसं आपल्याला लागेल तसं घेऊन आपल्याला काढायला येतं आणि करायला म्हणजे आपल्याला उपयोगी पडतं अशा पद्धतीमध्ये. तर चला हे काम झालं, आता पटकन स्वयंपाक आवरते आणि नंतर मग तिन्ही घरच्या आरती, मंडळाची आरती आणि त्यानंतर पुन्हा जेवण करून. आज आता माहीत नाही, आज पाऊस खूप झाला आहे त्याच्यामुळे जर गेम आहेत की नाही का काय खेळ माहीत नाही, पण बघूया, जर असले तर नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील, नसले तर मग सॉरी. <laughs> तर चला पटकन आवरून घेते आता स्वयंपाक. आणि ही नत्तूबाई बघा, ही नत्तूबाई यांना तर सगळ्या जागा कमी पडतात, कशावरही बसायचं तर सायकलवर बसले बघा, है ना स्नोवी? स्नोवी माऊ माऊ लबाड ए लबाड, कोण आहे लबाड? <laughs> कसं खेळतंय माझे बाळ. चल मी जाते, बाय, जाते मी, बाय. कशा बघतोय चोर, चोर कशा बघतोय. <laughs> चला मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
माझी बाबू.
चला चला पटकन मंडळाची चालू होईल परत. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव जय मंगल केले त्या माझी अवचित हळहळ जे उरले, ते तू असुरपाने प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
कुस्तीचा जादूगार
चला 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 चल पिलो, चला बघायला बघायला चला बघायला.
क्रमांक दोन वरती धावणारी गाडी श्री किरण प्रसन्न
येते ना तू खेळायला?
श्री ऋषिकेश समोरे. तास मोठा राहील, पुन्हा माघारी जायचे आलो त्या ठिकाणी.
जाते मी, बाय बाय, जाते जाते.
त्यामुळे आधी पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतो, बाजारात किती नवीन संघाने आले ना तरी पदाची किंमत कधी कधी
<laughs> निघाला फुलू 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 फुलू, चला.
काय मायाची शिकवती शूटिंग कधी तिथं?
झाली लढत झाली. पडता चौथ पळाला, तिसरा पळाला.
आजी नाती दोघा बघा कशा करतायत. हा चला चला चला.
चला गाड्या सुटल्या. कोण मोठ्या मैदानाचा मानकरी.
आला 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 आला.
वरकडे आईंची सुटली गाडी, धरू थांबला माग. ए ह्याला परत घ्या, ह्याला परत घ्या.
हा बघा बघा मधनच.
पाऊल येऊ. अरे बघा बघा, उड्या उड्या मारतील. अरे वाढला.
मामा ये
हा राऊंड पुन्हा होईल.
ये बघ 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 कशी खेळतात. हो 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 हो.
अरे वडा, अरे वडा,
आता
अरे पडला काढ. अरे पडला पडला, पडली इकडं सगळी पडली.
अरे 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 पडली रे पडली.
झाला लाडू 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 झाली.
वहिनी, ओ शोभा वहिनी, शोभा वहिनी इकडं सरका, त्यांना दिसाना.
लढत चालू झाली. काय काय मागाना पोरी लहान खूप लढत देते. झाली चांगली जोडावडी चालली आहे. चला फेरा चालू. कोण पाडला तो मागे? इकडं पोरी वाढत्यात. अरे वडा मल्हार तुझ्याकडे ते सगळं. मल्हारनं पाडलं परत एकदा. अरे बिट्ट्या पडल्या. अरे तुम्हाला पोरी वाढत्यात. अरे वडा, अरे बिट्ट्या बिट्ट्या ओ बिट्ट्या. चला प्रेक्षकांना सहकार्य करा.
अरे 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 हरली रे.
अरे वा, पोरीने वाढलं पोरांना लाजा तुम्ही. वाघांनी घातली शिफ्ट. झाली की लढत. वाढला वाढला. अरे दोन हिस्सात ओढतो काय आता? अरे फरकात बाबू बाबू वाढला.
गेला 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 की आता.
बाबूसाठी टाळ्या.
चला आत्ताच आली आहे घरी आणि अजून खेळ चालू आहे इथे मुलांचा, पण मला आता कंटाळा आलेला आहे. म्हटलं आराम करावा म्हणून मग आता घरी आली आहे. आज आत्ता जेवण झाल्यानंतर संध्याकाळीच ॲट ए टाईम नऊ प्लकिंग केलेले आहेत आणि त्यानंतर मग थोडासा खेळ बघायला गेले, पण आता म्हटलं जरा आराम करावा म्हणून मग आता आले आहे घरी. आता वाजले आहेत पावणे बारा. तर खूप छान तुम्ही ते बघितलाच रस्सी खेच आणि पोत्यातून उड्या मारायचं चालू होतं, पण प्लकिंग करत होते त्याच्यामुळे मग मला लेट झालं जायला, त्याच्यामुळे आधीचं काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ शकले नाही, दाखवू शकले नाही, त्यामुळे मग ते काय झालं नाही. आणि <laughs> आताचं जेवढं बघितलं तेवढं भारी वाटलं, मज्जा आली आणि मजा येते पोरांनासुद्धा थोडंसं नाही का असं म्हणजे असं काही कार्यक्रम असलं काय असलं की बघा कसं त्यांचा दंगा चाललेला आहे.
खरंच खूप छान कार्यक्रम झाला. एकंदरीत आजचा हा दिवस असा गेलेला आहे पूर्ण. चुलत्यांचं वर्षश्राद्ध होतं, तिकडे गेली होती सकाळी. तिथून आल्यानंतर मग घरातलं थोडंसं आवरलं. जो पसारा पडला होता तो सगळा उचलला, जे ज्वेलरीचं वगैरे साहित्य सगळं पडलं होतं ते. नंतर स्वयंपाकावरून आरती वगैरे झाली. त्यानंतर पुन्हा जेवण करून मग हे प्लकिंगचं काम झालं आणि त्यानंतर मग तिकडे गेली म्हणजे मंडळाकडे मुलांचा खेळ पाहायला आणि तिथून आता आलेली आहे. एकंदरीत आजचा हा दिवस पूर्ण अशा पद्धतीने गेलेला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर इथे हे दोन जोड बसलेले आहेत. राणा इथे बसलेला आहे आणि स्नोवी इथे बसलेली आहे. स्नोवी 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 जाते मी. कशी बसलेत बघा दोघे पण. <laughs> तर चला व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आता वेळ झाली आहे आरामाची. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.